मुंबईच्या bhayandar पश्चिमेतील railway station परिसरामध्ये व्यावसायिक वादातनं तिघा मराठी युवकांवरती जीवघेणा हल्ला झाला. 5 ते 6 परप्रांतीय आरोपींनी bhushan patil, rupesh patil आणि nitesh patil यांना बेदम मारहाण करत गंभीर जखमी केलं. या तिघांना तातडीने भाईंदरच्या रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे उपचार सुरू आहेत. रेल्वे स्टेशनवरील स्टॉलच्या ठेकेदारीवरनं हा वाद निर्माण झाला होता असं कळतंय. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. marathi ekikaran samitiने परप्रांतीय गुंडांविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. गुंडांना तात्काळ अटक झाली नाही तर आम्ही पुन्हा मोर्चा काढू असा इशारा marathi ekikaran samitiने दिलाय. हल्ल्यादरम्यान आरोपींनी मराठींना इथे काम करू देणार नाही अशी खुलेआम धमकी दिल्याचे आरोप होत आहेत.
तीन कानफाडात मारल्या मारवाड्यांच्या तर शहरामध्ये मोर्चा निघाला आणि माझ्या मराठी भूमिपुत्रावरती आज जीवघेणे हल्ले होत आहेत. हा बिहार आहे का? मी कांबळे साहेबांना विनंती केली आहे, यांच्यावरती MCOCA लावला पाहिजे, तातडीने यांना अटक केली पाहिजे. दोघे जण स्वतःहून इकडे आले, बाकी फरार आहेत. जर हे उद्या अटक झाले नाही, यांच्यावरती MCOCA लावला नाही तर marathi ekikaran samiti या bhayandar पश्चिमेला मोर्चा काढेल.
या बातमीबरोबरच एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.